नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. युवा नेते वैभव पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि पाटील गट पुन्हा चर्चेत आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आपली संपूर्ण ताकद पाटील गटाच्या पाठीशी उभी केल्याचे दिसले. मतदारसंघात आमदार गोपीचंद पडळकर हे प्रचंड आक्रमक नेतृत्व भाजपात अगोदरपासूनच असताना ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनीही Khanapur आत मोठा गट निर्माण करण्यासाठी जोरदार हालचाली सुरू केल्या असताना आणि त्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनीही अनेक प्रवेशाचे कार्यक्रम तसेच मंत्री जयाभाऊ गोरे व आता पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना आणून त्यांचे कार्यक्रम घेत ताकद दाखवली असताना या दोन्ही कार्यक्रमांचे प्रमुख पाहुणे जयाभाऊ गोरे यांनी माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांचे घरी भेट देऊन नंतर कार्यक्रमस्थळी जाणे पसंत केले. तर Khanapur आतील जोरदार कार्यक्रमानंतर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनीही माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांचे घरी स्नेहभोजन घेतले. त्यामुळे चर्चांना उधाण आले आहे. तरी पण भाजपा हा प्रचंड अभ्यासू पक्ष आहे. एकीकडे आक्रमक नेतृत्व म्हणून आमदार गोपीचंद पडळकर यांना मोठे बळ त्यांनी राज्यात दिले असताना दुसरीकडे शांत संयमी नेतृत्व असलेले माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांनाही ताकद देत आगामी निवडणुकांसाठी विरोधकांना चितपट करण्यासाठी ही मोठी व्यूहरचना तर केली नाही ना, अशा चर्चाही होत आहेत. माजी आमदार सदाशिवराव पाटील व चंद्रकांतदादा पाटील यांच्या स्नेहभोजनानंतर मात्र मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.